मी जयदीप शिवाजीराव शिंदे व आम्ही सर्व ग्रामस्थ सोनगाव तालुक्यात जावली येथील असं येथील असून आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत कलेक्टर साहेबांनी चार महिन्यापूर्वीच आमच्या गावावर अन्यायकारक असा आदेश काढून मेढा नगरपंचायतीचा कचरा सोनगावच्या गायरान क्षेत्रामध्ये घालण्याचा गाठ घातलेला आहे तर आम्ही या निर्णयाचा सर्व ग्रामस्थ तीव्र शब्दात निषेध करत आहोत आमचं कलेक्टर साहेबांनी मागच्या दोन हजार एकवीस सालीसुद्धा ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव पूर्णपूर्णे विरोधी असूनसुद्धा गायरान या क्षेत्रात पूर्वी आम्ही गायरांची जागा एम एस सी बीला दिली आहे त्यातली अर्धी जागा शिल्लक असताना अर्धी जागा आमच्या गावच्या गाई गुराजांना चरण्यासाठी किंवा अधिकच्या कुठल्या गोष्टींसाठी तिथं आता आमची आंब्याची दोनशे झाडे आहेत हे सर्व बाबींचा विचार न करता कलेक्टर साहेबांनी आमच्या सोनगाववर अन्यायकर कसा निर्णय लादलेला आहे या निर्णयाचा निषेध करण्यासाठी या निवेदन देण्यासाठी आम्ही आलो या नि या निवेदनाचा गांभीर्याने कलेक्टर साहेबांनी विचार करावा व मेळा नगरपंथाचा कचरा त्याच गावच्या हद्दीत तिथे शासकीय जागा उपलब्ध आहेत त्या ते ठिकाणी त्यांनी करावा मेढ्यापासून सोनगाव हे गाव अंदाजे तेरा आसुन। आसुन। ते चौदा किलोमीटर असून एवढा लांब हा कचरा आणायचा आणि त्याची इथं विल्हेवाट लावायची हे तांत्रिकदृष्ट्या तर योग्य नाहीच पण ह्या दु ह्या कचऱ्याचा इ त्या ठिकाणी प्रतापगड सहकारी साखर कारखान्यांची कामगार कॉलनी आहे तिथे कमीत कमी दोन तीनशे कामगार त्या वसाहतीत राहतात त्याच्या बाजूला काम कारखान्याचं ऑफिस आहे त्या ठिकाणी पाचशे मीटर अंतरावर श्री धुंदीबाबा विद्यालय विद्यानगर आहे तिथे तिथं साधारणतः सातशे सहाशे ते सातशे विद्यार्थी तिथं अध्ययन करतात अभ्यास करतात शिकतात तर अशा सर्व गोष्टी गाव बाजूला एक सातशे ते आठशे मीटर अंतरावर आहे एवढ्या लो लोकवस्तीत हा कचऱ्याचा कचरा घनकचरा प्रकल्प घालण्याचा घाट कशासाठी